Final contestant list घेऊन आलेलो आहे मित्रांनो तुमच्यासाठी बिग बॉस मराठी सीझन सहाची. कंटेस्टंट लिस्टमधला पहिला सदस्य कोण असणार आहे? तर सर्वात पहिलं नाव जे आहे चर्चेत येत आहे ते म्हणजे गौतमी पाटील. सबसे कातील गौतमी पाटील ही जी आहे ही आता सध्या खूप जास्त चर्चेमध्ये आहे, जी की संपूर्ण मार्केटमध्ये जे आहे ते आता धुरळा करते, ज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधले जे मुलं आहेत ते हिच्यावर पार जीव ओवाळून टाकत आहेत. त्यामुळे ही एक डान्सर आहे आणि तिचे देखील यायचे खूप जास्त शक्यता आहे. त्यानंतर आहे संकेत पाठक. यांचं नाव देखील अचानक आता चर्चेमध्ये आलेलं आहे, कारण की ते एक ॲक्टर आहे, ते खूप दिवसापासून आपल्याला कुठे दिसले नव्हते. त्यांची एक सिरियल जी आहे ती तिकडे आपल्याला चालू होताना दिसली होती की लग्नाची बेडी, या सिरियलमध्ये ते आपल्याला बघायला मिळाले होते. त्यानंतर एक खूप मोठं नाव जे आहे ते चर्चेमध्ये आलेलं आहे ते म्हणजे श्रेया बुगडे. ही आपल्याला चला हवा येऊ द्यामध्ये बघायला मिळालेली होती आणि यामध्ये तिने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे ते तिचं नाव जे आहे ते मोठं केलं होतं. त्यामुळे हिची देखील शक्यता आहे, तिचं नाव आता चर्चेत आलेलं आहे. त्यानंतर आपला डॅनी पंडित, जो की आपला एक क्रिएटर आहे, ज्यांनी आत्ता एक खूप मस्त व्हायरल गाणं दिलं होतं, त्याचं नाव होतं झटपट पटापट लक्ष्मी जी चली घर के अंदर. तर हे गाणं त्यांनी खूप दिलं होतं, खूप व्हायरल झालं होतं. त्यानंतर अशीच एक व्हायरल नॅशनल क्रश जी आहे ती आपल्याला बघायला मिळणार आहे बिग बॉसच्या घरामध्ये मे बी, कारण की गिरिजा ओक जी आहे ती आपल्याला तिकडे एका लल्लन टॉपच्या पॉडकास्टवर दिसली होती. तिकडे ती अचानक इतकी जास्त व्हायरल झाली होती ना, त्यामुळे संपूर्ण मार्केटमध्ये तिचं नाव आता खूप जास्त चर्चेमध्ये आहे आणि त्यामुळे तिचे यायची खूप जास्त शक्यता आहे. त्यानंतर एक नाव खूप चर्चेत यायला लागलेलं आहे ते म्हणजे आकाश नलवडे, जे की गोष्ट तुझ्या माझ्या प्रेमाची या सिरियलमध्ये आपल्याला बघायला मिळालेले होते. यांचं देखील नाव आता चर्चेत येत आहे, त्यांची देखील याची शक्यता दाट आहे. त्यानंतर आपले आगरी कोळी कॉमेडीचे किंग ते म्हणजे विनायक माळी, ते देखील बिग बॉस मराठी सीझन सहामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे, कारण की त्यांचं नाव खूप चर्चेत आहे. ते आता सध्या मस्त यूट्यूबवर व्हिडिओज जे आहेत ते बनवत आहेत, त्यामुळे खूप जास्त चान्सेस आहेत की ते आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये बघायला मिळू शकतात. त्यानंतर नाव एक चर्चेत आलेलं आहे ते म्हणजे धनश्री काडगावकर, जी की तुझ्यात जीव रंगला या सिरियलमध्ये आपल्याला बघायला मिळाल्या होत्या आणि त्यांचं नाव अचानक चर्चेमध्ये येते कारण की त्यांनी आता काही पॉडकास्ट वगैरे अचानक केले होते. त्यांचं जे आहे ते मार्केटमध्ये त्यांच्या रील्स वगैरे फिरवण्याचं काम जे आहे ते चालू झालेलं आहे, त्यामुळे यांचे देखील चान्सेस खूप जास्त आहेत. त्यानंतर नाव चर्चेत आहे सोनाली राऊत, जे की म्हणतायत कन्फर्म कंटेस्टंट लिस्टमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, जे की एक्स बिग बॉस कंटेस्टंट आहेत. हिंदीचा जो आठवा सीझन होता बिग बॉसचा त्यामध्ये आपल्याला ते बघायला मिळालेले होते आणि ऑलमोस्ट त्या फायनलिस्ट झाल्या होत्या. ऑलमोस्ट एकशे पाच दिवस त्या बिग बॉसच्या आठव्या सीझनमध्ये आपल्याला बघताना मिळाल्या होत्या. त्यानंतर एक हास्य जत्रेमधलं नाव आहे ते म्हणजे गौरव मोरे फ्रॉम खापरवाडा काहीतरी म्हणतात ते, आता ॲक्च्युली मला शब्द आठवत नाहीये. ते आपल्याला गौरव मोरे जे आहेत ते बिग बॉस मराठी सीझन सहाच्या घरामध्ये बघायला मिळू शकतात. खूप लोक म्हणतायत की ह्यांचं नाव कन्फर्म झालेलं आहे. त्यानंतर रसिका सुनील, जी की माझ्या नवऱ्याची बायकोमध्ये सर्वात पहिले जे शनायाचं काम केलं होतं त्याच ह्या व्यक्ती आहेत ज्या आता कुठेही चर्चेत नाही आहेत, खूप शांत आहेत, त्यामुळे त्यांना देखील चान्स द्यायचा प्रयत्न बिग बॉसचे मेकर्स जे आहेत ते करू शकतात. त्यानंतर ईशा केसकर जी आहे ती ईशा केसकर देखील खूप जास्त व्हायरल झालेली आहे. आधीमध्ये तिचं एक गाणं देखील व्हायरल झालं होतं, त्यामध्ये ती आपल्याला एका सिरियलमध्ये बघायला मिळालेली होती, ती म्हणजे जय मल्हार. त्यानंतर माझ्या नवऱ्याची बायको या सिरियलमध्ये देखील यांची वर्णी जी आहे ती लागली होती, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या चर्चेत राहिल्या होत्या आणि त्यांनी देखील आता एक रिसेंटली सिरियल जी आहे ती सोडलेली आहे, त्यामुळे त्यांचे चान्सेस देखील खूप आहेत बिग बॉस मराठी सीझन सहामध्ये येण्याचे. त्यानंतर जयवंत वाडकर हे एक सिनियर ॲक्टर आहेत ज्यांनी बॉलिवूडमध्ये देखील खूप काम केलेलं आहे आणि आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये देखील त्यांनी खूप काम केलेलं आहे. बिग बॉसच्या घरामध्ये एखादी सिनियर ॲक्टरला जे आहे ते तिकडे जागा देण्यात येते, त्यामध्ये जयवंत वाडकर जे आहेत यांचं नाव खूप जास्त चर्चेमध्ये आपल्याला बघायला मिळतंय. त्यानंतर विजय पाटकर जे आहेत ते नवरा माझा नवसाचा या सिरियलमध्ये आपल्याला बघायला मिळाले होते. मुक्याच्या जो हे आहे एक सीन होता तो बसमधला त्यामध्ये, आणि त्यानंतर बॉलिवूडचे देखील काही पिक्चर होते, त्यामध्ये सिंघम आहे, अशा संपूर्ण पिक्चर्समध्ये त्यांनी काम केलेलं आहे. हे देखील आहेत ते आपल्याला बिग बॉसमध्ये बघायला मिळू शकतात. नंतर त्यात समीर परांजपे जे की बिग बॉस मराठी सीझन पाचसाठी देखील त्यांचं नाव खूप चर्चेत येत होतं की हे येणार आहेत, येणार आहेत, येणार आहेत, कारण की त्यांनी एक सुंदरा मनामध्ये भरली ही सिरियल अचानक सोडली होती आणि त्यानंतरच बिग बॉस चालू होणार होतं, त्यामुळे खूप चर्चा होती गेल्या वर्षी आणि यावर्षी देखील म्हणतायत की ते आपल्याला बिग बॉस मराठी सीझन सहाच्या घरामध्ये बघायला मिळू शकतात. त्यानंतर एक कॉन्ट्रोवर्शियल नाव आहे जे की आहेत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते, जे की संपूर्ण सरकारच्या विरोधामध्ये जात असतात पण तिकडे चर्चेत नेहमी राहत असतात, त्यामुळे त्यांचे देखील चान्सेस आहेत आणि ते बिग बॉसच्या अठराव्या सीझनमध्ये देखील गेले होते हिंदीच्या, त्यामुळे मराठीमध्ये देखील येण्याची त्यांची दाट शक्यता आहे, कारण की ते एक अतिशय कॉन्ट्रोवर्शियल नाव आहे. ते जर आले तर टी आर पीला नक्कीच एक बूस्ट मिळू शकतो. आणि त्यानंतर सतरावं नाव जे आहे ते आहे अनुश्री माने, जी की आपली सोशल मीडियाची एक स्टार आहे. त्यानंतर त्या सोशल मीडियाच्या तिच्या बिहेवियरवरून किंवा तिचं जे व्हायरलिटी आहे त्याच्यामुळे तिला चला भावा सिटीत या कार्यक्रमामध्ये तिला झी मराठीच्या घेण्यात आलं होतं, तिथे त्यांनी छान कामगिरी केली होती. ती बिग बॉस मटेरियल आहे असं मला पर्सनली वाटतं, त्यामुळे ती बिग बॉसच्या घरामध्ये आपल्याला दिसू शकते. तर हे संपूर्ण सतरा नावं जी मी तुम्हाला सांगितलेले आहेत ह्यामधले कोणी ना कोणी दोन चार जण जे आहेत ते येऊ शकतात किंवा कोणीही नाही येणार, चान्सेस आहेत, कारण की ही संपूर्ण लिस्ट जी आहे ती आपण इंटरनेटवरनं काढलेली आहे, ती एका लिस्टमधून मी तुम्हाला ही संपूर्ण नावं सांगितलेली आहेत. तर ही व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितली असेल तर लवकर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, कारण की भन्नाट असे बिग बॉसचे इन्साईट आपण घेऊन येणार आहोत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.